या आठवड्यात संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतंय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारीला दोन हजार चोवीस पंचवीसचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करतील. त्यामुळे सध्या सर्वत्र अर्थसंकल्पाची चर्चा सुरू आहे. तर सीतारामन यांचा हा सलग सहावा अर्थसंकल्प असेल. त्यामुळे अर्थसंकल्प सादर करण्याबाबतीत त्या माजी पंतप्रधान मोरारजी देसाई यांची बरोबरी करतील. मात्र हा बजेट शब्द कुठून आला, त्याचा इतिहास काय, हे नाव कसं मिळालं, याचाच किस्सा आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर कधीही लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते, कारण सध्याच्या लोकसभेचा कार्यकाळ मे महिन्यात संपतोय. तर यावर्षी देशामध्ये लोकसभा निवडणूक होणार असल्यामुळे हा अर्थसंकल्प अंतरिम म्हणजेच तात्पुरता असेल. तर हा अर्थसंकल्प अंतरिम असला तरीही तो तयार करण्यासाठी प्रक्रिया, खर्चाचा अंदाज, उत्पन्नाचा अंदाज आणि उर्वरित प्रक्रिया पूर्ण अर्थसंकल्पासारखीच असते. तर अनेक वर्षापासून देशातील अर्थसंकल्प फेब्रुवारी महिन्यात सादर होत आलाय. तर मोदी सरकारच्या काळात अर्थसंकल्प सादर करण्याची तारीख मात्र बदलली गेली. पूर्वी फेब्रुवारी महिन्यातील शेवटच्या तारखेला म्हणजेच अठ्ठावीस किंवा एकोणतीस फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जात होता. तर आता फेब्रुवारीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जातो. तर दरवर्षी जानेवारीपासूनच अर्थसंकल्पाबाबत चर्चा सुरू होते. अर्थसंकल्पाकडून जनतेच्या अपेक्षा असतात. यासोबतच अर्थसंकल्पाशी संबंधित अनेक रंजक गोष्टी समोर येतात. तर बजेट हा इंग्रजी शब्द आहे. इंग्रजीतील अनेक प्रचलित शब्दांप्रमाणे तोही दुसऱ्या भाषेतून इंग्रजीमध्ये आलाय. तर बजेट शब्द फ्रेंच शब्द बोजेट पासून तयार झालाय. बोजेट हा शब्द सुद्धा बोग शब्दावरूनच तयार झालाय. तर बोग या शब्दाचा अर्थ लेदर ब्रीफकेस असा होतो. याच भारताच्या अर्थसंकल्पाचं स्वरूप काळानुसार मात्र बदललंय, पण अगदी अलीकडच्या काळापर्यंत भारतीय अर्थसंकल्प आणि लेदर ब्रीफकेस यांचा संबंध टिकून होता. तर निर्मला सीतारामन दोन हजार एकोणावीस मध्ये अर्थमंत्री झाल्यानंतर हा संबंध बदलला. तर दोन हजार एकोणवीस मध्ये त्यांनी पारंपरिक लाल ब्रीफकेस ऐवजी लाल वही खात्यातून हा अर्थसंकल्प सादर केलाय. तर या भारतीय अर्थसंकल्पाला एकशे पन्नास वर्षाहून जुना असा इतिहास आहे. तर अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीनंतर ब्रिटिश सरकारने ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा कारभार हाती घेतला. त्यानंतर अठराशे साठ मध्ये भारताचा पहिला अर्थसंकल्प तयार झाला. तर स्वतंत्र भारतातील पहिला अर्थसंकल्प सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी सादर झाला होता. अनेक दशकांच्या या प्रवासात अर्थसंकल्पात अनेक बदल झालेत. तो आता पेपरलेस आणि डिजिटलही झालाय. पण अर्थसंकल्पाचा अर्थ ही अशी बाब आहे जी आजपर्यंत बदललेली नाहीये. सरकारची कमाई आणि खर्च यांचा ताळमेळ म्हणजेच अर्थसंकल्प असा त्याचा अर्थ होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून कळवा.